नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपलं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Nilesh Tambade Vlogs. तर मी आता जस्ट आले माझ्या गावी आले कोकणामध्ये. तर आता इथे आता मागे बघा, मागे इथे आम्ही आग पेटवलेली आहे, ठीक आहे. आणि इथे बघू शकता हा आहे कौल, ठीक आहे. तर तुम्हाला तर त्याच्यावरून समजलंच असेल की आम्ही ॲक्च्युली काय बनवणार आहोत ते. तर मग ह्याची जी पण काही पुढची प्रोसेस वगैरे असेल ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन आपल्या व्हिडिओमध्ये. तर बघूया आम्ही जे बनवणार आहोत कौल फ्राय, ओके. तर ते कसं बनतं आहे आणि तर त्याचा कसा काय टेस्ट असेल किंवा काय प्रोसेस वगैरे असेल ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर बघूया आपल्या व्हिडिओमध्ये.
बाबा बाबा
हां बाबा, हां काय फायर आहे ना. वाव.
एक या नंगा पुंगा.
आ इथे ठेवले तीन चार विटं आणि त्याच्यावरती कौल ठेवलंय. तर बघूया आता आपलं जे चिकन येईल ना, तर त्याच्यानंतर जी पुढची प्रोसेस असेल ती दाखवण्याचा प्रयत्न करेन. So wait and watch.
आली आली आली
आता इथे आपण हा चिकन धुवून घेतलेला आहे आणि ते त्याच्यामध्ये आता जे आपले इन्ग्रेडियंट्स आहेत,
आली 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 आली.
हळद, मसाला, जे अद्रक वगैरे असेल तर ते आपण आता ह्याच्यामध्ये जरा मिक्स करून घेऊया.
बघ कसं बघ आता टाकून पण बघूया.
थोडीशी हळद,
मसाला कुठं?
हा चांगला आहे.
लाल तिखट.
ओ थोडीशी धना पावडर, आणि धूर लागेपर्यंत मसाला,
मीठ मीठ.
अजून त्यांची पापडची तयारी चालली.
हम्म.
मीठ.
झालं, बस झालं.
इकडे ठेवायचं.
नाही रे, चांगलं आहे.
झाले तुमच्या भाकऱ्या?
बघू.
मग
हां, आता ह्याच्यामध्ये पडले दही.
टाक सगळं.
हम्म, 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 हम्म,
आवडली भाकरी तुला आताची? नाही, तुझं पेज बनवून देते, नाही तर परत रडायची. भोंगा येतो करायला.
आवजो आवजो आवजो.
माझा तो भोंगा नाही समजत.
कमरेवर नाही बसायची एवढं. चालत चालत नसलं.
है ना?
हा.
आता स्टार्ट करते.
इथे आहेत ना खड्या?
हा बाबा, आता स्टार्ट करते, आता करते.
केला तिथे नजर खायला.
हम्म, ऐसा आवाज आने को मागताय.
मैं एक प्लेट लेता हूँ छोटी सी.
तो अलग लेवल पे एडिटिंग करूंगा ब्रो. ये ब्रो, जीजू का ग्लास किधर है? क्या बनाऊं? रम बनाऊं, क्या बनाऊं? विस्की कितना बनाऊं? Ninety, sixty, thirty, forty,
sixty.
Sixty. Whisky बना रहा हूँ, ठीक है? मैकडॉनल्ड्स.
हे सगळं एकसोबत टाकतो, करपेल.
हम्म नाही.
जमेल तुला एकदम एकदम पलटायला सगळं. तो अपना जीजू प्रो है सब में, he knows how to cook.
क्या है ये? ये
रम बना, इसके बना, इसके.
अरे you said to make whisky.
हाँ, चलो.
उधर उधर वहाँ.
हा बोला. दिशूकडे आहे फोन.
अरे.
हे बघा, अशा प्रकारे आपला कौल फ्राय तयार झालेला आहे. आता फक्त टेस्ट करून त्याला रिव्ह्यू द्यायचं बाकी आहे. बघूया.
अबे इससे मालूम पड़ रहा है, देख.
चू, आता आपण जे चिकन बनवलेलं ते कसं वाटलं तुम्हाला?
हा. हम्म. मस्त.
मस्त वाटलं?
हम्म.
आणि मामाला पण विचार.
नेक्स्ट टाइम परत बनवूया.
साडे वाजले. साडे वाजले.
थर्टी फर्स्टला बनवूया. ओके.
हाँ, तो एवरी थर्टी फर्स्ट हम लोग यही बनाएंगे.
राज, कसं वाटलं आपलं कौल fry? Okay.
Best. Nice, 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 nice.
Ram, कैसे लगा आपको?
All all thanks to you. Yeah, very nice.
आता.
आता आपले राजसाहेब तिथे आपला जो आपण त्याला कोकणामध्ये आपण त्याला निखारे म्हणतो, ठीक आहे, तर त्याच्यामध्ये आता त्याला भाजण्याचा किंवा ते फ्राय करण्याचा प्रयत्न करतायत. तर बघूया तो असा जो प्रयत्न आहे तो सक्सेस होतोय का तो. तर त्यासाठी आम्ही फर्स्ट तर एकच अंडा ठेवलेला आहे. जर तो जर सक्सेस झाला तर अजून जे इथे आपण बघतो इथे जे अंडे आण- आणलेले आहेत ना ते आपण <clears throat> try करू आणि बघूया ते कसे बनतात, ते आपला प्लॅन सक्सेस होतो का ते बघूया आपण.
अब ये कंटेंट है जीजू.
आता आगीमधून आहे ना जो फट कसून असा आवाज आलेला आहे. सो आता आपण बघूया ते झालंय की काय, आपला प्लॅन सक्सेस झालाय की नाही झालाय हे आपण ह्याच्यामध्ये बघूया आता.
नाटके नाटके.
चला बघूया.
भाभीच्या ना लगेच ओळखतात.
नहीं फुट गया,
ओ देखो देखो
अभी अचानक एक साउंड आया यार.
हे बघा, हे वैसा हो गया,
वेल, वैसे अंडा दिख रहा है, अंडा पक तो गया था लेकिन वो फटा जोर से और वो अंडा, तो ये जी एक्सपेरिमेंट हमारा फेल हो गया है.
फेल हो गया.
आई कुठे आपली आई?
ज्यादा ज्यादा हो गया आग.
तो तो हमारे बाकी के जो अंडे हैं वो बच गए अभी.
ब्रो एक और, ब्रो एक और, एक और.
हाँ, मैं एक और
बघूया. तर ते आपण जे म्हणतो ना प्रयत्नांती परमेश्वर, तर त्यासाठी आम्ही आता अजून एक नवीन अंडा आम्ही टाकलेला आहे. तर बघूया आता. मगाशी ती वाफ जी आहे किंवा गरमी जी आहे ती जास्त झाली होती, तर आम्ही आता ते थोड्या ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर बघूया आता आपला हा प्लॅन जो आहे तर तो सक्सेस होतोय काय, आणि जर हा प्लॅन सक्सेस झाला तर मग ते बाकीच्या ते
नाही, बाकीचे अंडे नाही टाकणार, ते तव्यावरती काढून.
ठीक है,
नाही मस्त करा ड्रामा.
हा घ्या, हा घ्या.
नॉर्मल लग रहा है. अच्छा, हाँ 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 हाँ, सो it's broken एंड
ह्याच्यात घ्या पाणी मग. हवंय का? हा?
अब मजा नहीं.
अजून एकदा ट्राय करून बघ.
मग ते तांबेतून काढे, ताट नाही घेत त्याला.
नहीं ये थोड़ा सा लग, मुझे लग रहा है थोड़ा ये सक्सेस हो गया ऐसा मुझे लग रहा है.
थांबा नंतर.
हाँ, सक्सेस ही हो, बट
मी आता जाऊन दिला त्याला.
अभी अपन क्या दस बारह साल के बाद गांव में आ गए ना, तो अपन को अभी पता नहीं चल रहा है कि कौन
डूड, मुझे एक अंडा देना. क्या एक अंडा देना थोड़ा.
हे बघा, अशा प्रकारे आपण अंडा आता काढलेलं आहे आणि ते म्हणजे व्यवस्थित झालंय जसं आपल्याला हवं आहे तसं.
हात लावतोय, टाकून दे.
म्हणजे आपला जो सेकंड जो आहे ना, ठीक आहे, सेकंड आपला सक्सेस झालेला आहे. तर आता बघूया,
भले टूटा ही सही, हमें खा
हां
हम्म
नेक्स्ट आपण प्लॅन करूया.
पण तुझ्यासारखी होणार आहे कियान.
चला बघूया.
मैंने एक और एक्सपेरिमेंट किया.
तर अशा प्रकारे आपलं कौल फ्राय बनवून झालंय. ओके, आणि आम्ही ते टेस्ट पण केले आणि त्याचा रिव्ह्यू पण चांगला आहे. आम्ही ते फर्स्ट टाइम ट्राय केलं होतं पण त्याचा <laughs> ते संपलंय पण.
आणि संपला पण.
सो भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.